अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली त्यानंतर सोळाशे नव्वद मध्ये औरंगजेबाने येसुबाई राणीसाहेब शाहू महाराज आणि राणू यांना कैद करून नेले त्यानंतर सतराशे सात मध्ये औरंगजेब मेला येसुबाईंना उमेदेच्या काळात तब्बल एकोणतीस वर्ष मुघलांच्या कैदेत राहावे लागले आणि या एकोणतीस वर्षातील सतरा वर्षे औरंगजेबाच्या छावणीत नजर कैदेत राहावे लागले सतराशे एकोणीस मध्ये मराठ्यांनी राणीसाहेबांना सोडवून घेतले राणीसाहेब आणि शाहू महाराज यांच्या स्वराज्य निष्ठेला तोड नाही संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला संताजी घोरपडे धनाजी जाधव आणि शंकराजी नारायण यांनी संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रावरील औरंगजेब महाराज यांना आपल्या काही सहकार्यांसह कर्नाटकात आश्रय घ्यावा लागला कर्नाटकात जाताना त्यांनी महाराष्ट्राचा स्वराज्याचा कारभार रामचंद्र पंत शंकरराजे नारायण संताजी गोरपडे व धनाजी जाधव या चौघांवर सोपवला होता या चौघांनी संभाजी महाराज यांच्या हत्येने खचून गेलेल्या मराठ्यांमध्ये पुन्हा शत्रूशी लढण्याचा उत्साह पैदा केला आणि हळूहळू मोगलांच्या ताब्यात गेलेला मुलूक सोडवण्याचा प्रारंभ केला ते विजया पाठीमागून विजय मिळवत गेले मावळ्यांची नीती धरी वाढावी मुघलांना एक दणका द्यावा येसुबाईंच्या कैदेचा बदला घ्यावा शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यावा व वा आपले वडील माळोजी गोरपडे यांच्या बलिदानाचा बदला घ्यावा यासाठी त्यावेळचे स्वराज्याचे सेनापती संताजी गोरपडे यांनी औरंगजेबाच्या दुर्दैवाने त्यावेळी औरंगजेब छावणीत नव्हता मराठ्यांनी किल्ले आपल्या कब्जेत आणण्यासाठी एक जंगी मोहीम आखली या मोहिमेचे नेतृत्व रामचंद्र पंत नारायण संताजी गोरपडे आणि धनाज जाधव अशा चौघांनी केली होती आणि या मोहिमेचा पहिला टप्पा म्हणजे मोगलांनी जिंकून घेतलेले संगमेश्वर पुन्हा ताब्यात हा होता संगमेश्वर हल्ला केल्यावर याच ठिकाणी शेख निजाम खान शंकराजी नारायण आणि संताजी गोरपडे यांनी अचानक हल्ला केला हा हल्ला इतका जोरदार होता की मुकरबर खान काहीच करू शकला नाही जखमी मुकरबर खान जीवाच्या अंकाताने पळत होता आणि संताजी गोरपडे त्याच्या गोड्यावर बसून पाठलाग करत होते संताजी घोरपडे व नारायण यांनी इतकी मारहाण केली की तो तडपडून मेला शेवटी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या मुकरबर खानाचा अंत झाला